मित्रांनो, मुरुडला आलो आहे. मुरुड बीचला भावाच्या मुलीला घेऊन जरा फिरायला आणि बायकोचा आज वाढदिवससुद्धा आहे. आणि आता आपण आलो दुर्गादेवीच्या इकडे. एक मस्त की जुन्या पद्धतीचं देऊळ आहे, खूप सुंदर आहे.
पाया पडायचं असतं.
मोबाईलमधला सांगते. जवळजवळ बाबा नमस्कार. किती वर्ष झाली तुम्हाला इकडे सेवा करताय?
हा?
किती वर्ष सेवा झाली करताय?
89 आहे आता.
बघा, 89 सालीपासून सेवा करतात बाबा. नाव कसं?
हा?
नाव नाव?
भास्कर गणेश दाता सूर्याचं नाव आहे.
हा आहे बघा, भास्कर गणेश दातार यांचंच नाव आहे.
तुम्ही कुठले?
मी गव्यातला, दापोली. गवे गवे.
हा?
गवे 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 गवे, दापोली.
दापोली.
हां, थोडंसं ऐकायला कमी येतं बाबांना तर.
चला.
हो हो. आणि बाबांच्या पापडी. चला येऊ.
प्रसाद घेतला?
हो, घेतला घेतला. बरं वाटलं. जवळजवळ 89 सालापासून बाबा इथे देवीची पूजा करतात. खूप चांगलं काम करतात. अजूनसुद्धा वय त्यांचं बरंच असेल, पण त्यांना ऐकायला येत नाही, त्यामुळे थोडं विचारलं नाही जास्त. असू दे. काय मित्रांनो, फायनली मी मुरुड बीचला मित्रांनो आलो आहे आणि मित्रांनो भरती आहे आणि पाठी बायकोचा बड्डे आहे म्हणून बायकोला घेऊन आलो आहे. आणि आता त्या भावाची मुलगी, आम्ही सगळेजण आलो आहे. पाठी बघा. अन्वेष खुश झालेला. अन्वेष खुश झालास ना?
कशी मजा आली याहू.
अन्वेष खुश झालेला आहे आणि भरती असल्यामुळे गोंधळ झाला आहे. मे महिन्याची सुट्टी पडली आहे, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे समुद्राला. ये. आणि समुद्राची अवस्था एकदम बिकट आहे. समुद्राची अवस्था एकदम बिकट आहे. बघा काय कचरा तिथं टाकून गेला. वसाडे, ह्या वसाडे पर्यटक येतात, इथं घाण करून जातात. पोवायचे पैसे नाही आहे. समुद्र आहे का? अन्वेष, फायनली दोघं जण पाण्यात गेलेले आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. हा टेक घ्यायचा राहिला होता मित्रांनो. जे आम्ही गेलो होतो मुरुडमध्ये, तिथे देवीचं मंदिर आहे, तिथे ते 89 सालापासून ते बाबा पुजारी आहेत, त्यांची छोटीशी आम्ही मुलाखत घेतली. जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की या आमच्या व्हिडिओला, आमच्या चॅनलला सपोर्ट करा. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.